सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व प्रकांड पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना त्रिवार अभिवादन. वंदनीय भंतेजी यांना त्रिवार वंदन. उपासक उपासिका यांना सविनय जय भीम. आज आपण आपले पूजनीय भदंत धम्मानंद महाथेरो यांच्या 87व्या जन्मदिनानिमित्त आपण इथे श्रद्धावान उपासक उपासिका एकत्रित जमलेलो आहोत. खूप छान वाटलं आज. खास कलाताई, सुजाताताई, मी, आम्ही एकत्रित बहिणींनी ठरवलं की आपल्या आदरणीय भंतेजींचा हा वाढदिवस ऐतिहासिक झाला पाहिजे. ऐतिहासिक याच्या कारणाने की आपण त्यांच्या जे काही प्रती बनवू त्या त्या राहणार. भंतेजींचा आशीर्वाद घेतला असेल. महा वाराणसी आशीर्वाद हा संकल्प राबवण्याचा जो आपण चालू केलेला आहे, उपोसथ वंदना आणि पाली भाषा जेव्हा आपल्या आदरणीय भंतेजींना हा संकल्प सांगितला, पाणी आलं मी बघितले. आज इथे आपण उभी आहे म्हणून मी इथे पाणीसाठी होतो. हा संकल्प जो ताई तुम्ही करताय, माझा खूप आशीर्वाद आहे आणि मी तळमळत होतो, हे व्हायला पाहिजे. माझं आयुष्य पूर्ण आज मी म्हटलं आहे. माझा हा प्रत्येक दिवस, हे वाक्य सगळ्यांनी लक्षात ठेवा. कुटुंबियांनी सुद्धा भंतेजी म्हटले, मी एक एक दिवस सोन्यात मी लक्षात ठेवलेले आहे. आदरणीय मसुरे गुरुजी कन्या, वडिलांनी कष्ट आणि त्याग समर्पण केलेलं आहे. ती ऊर्जा घेऊन सुजाताताई कार्यरत, दादा कार्यरत आहेत. आपले आदरणीय भंतेजी आहेत, धम्म महाथेरो भंतेजी, त्यांचं कार्य तेव्हापासून आज तागायत आपण बघ, आपल्या आपल्या जन्माच्या अगोदरपासून ते कार्यप्रवाह आहेत. आणि जसं मला कळाले तर तुमचे P.G. Guruji हे आमच्या परमिलला भंतेजी बोलवायचे आणि ती शिस्त, तो कडकपणा जो आहे अजूनही भंते तसाच आहे. घरी आलं की टापटीपणा भंतेजींना लागायचं, कडक स्त्रीचा आणि स्त्री पूर्णपणे त्यांचं जे राहणीमान आहे ना, खूप स्टँडर्ड. आणि ते चाळीत यायचे तेव्हा आम्ही मुलं सगळे असे बसायचो, वंदना व्हायची. ही शिस्त आजपर्यंत आहे. P.G. Bhosale गुरुजींचं कार्यही तसंच आहे. आणि भंतेजींचा आज आपण जो जीवन प्रवास बघितलाय, भंतेजी आपल्याला बोललेले आहेत की माझा प्रत्येक दिवस सोन्याचा आहे आणि या सोन्याच्या दिवसाला आपण आज व्हिडिओच्या स्वरूपात बांधलेलं आहे. आपल्याकडे ती एक अजरामर आठवण राहणार आहे. सुजाताताईंनी खूप छान त्यांचा जीवन प्रवास आपल्याला ऐकवून दाखवलेला आहे. आजही मी पाहते भंतेजी प्रत्येक विहारात पत्रकचे झेरॉक्स करणं, ते वाटणं हे खूप सोपं नाहीये. एखाद्याला जर आपण सांगितलं तर ते 10 रुपयाच्या प्रिंटचा विचार करतील, पण भंतेजींचं आयुष्य गेले, भंतेजी प्रत्येक गोष्टीचं पत्रक काढतात, व्यवस्थित टापटीपणा असतो आणि ते व्यवस्थित ते वाटतात. हे कार्य आहे आणि धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी अहोरात्र झिजलेले आपले हे आदरणीय जी, त्यांचं हे जे धम्मा बुद्ध विहार भ्रमण, जो काही आपण या संकल्पात सहभाग दाखवला, भंतेजी आजही त्याच उमेदीने प्रत्येक विहारात येतात. वाटतोय सांगायला, त्यामुळे बुद्ध विहारापर्यंत आपण पोहोचलोय आणि नॉन स्टॉप भंतेजी प्रत्येक विहारात येतात आणि त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. भंतेजी प्रत्येक वेळी मार्गदर्शन आणि भंतेजी तुमचं आयुर्मान हे वृद्धिंगत असावं, वाढावं, तुम्हाला निरामय आयुष्य भरून शुभेच्छा आणि इथे थांबते. जय.